आपले महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कैलासबापू देशमुख, आपल्या पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र राजेंद्रभाऊ भुरे, प्रदीपभाऊ जोशी, सन्माननीय मेंढे सर, आमचे राष्ट्रीय सचिव अशोकरावजी पवार, आपले प्रदेश सल्लागार अरुणभाऊ कुलते, आपले जिल्हाध्यक्ष सुधाकरराव टिपरे, भूषणभाऊ यावले आणि प्रदेश सरचिटणीस राजेंद्रभाऊ ठाकरे, तसेच आपले सन्माननीय ज्येष्ठ मोरेजी आणि सर्व या बैठकीला उपस्थित सर्व आपले पत्रकार संघ- संघाचे सर्व आता या- आज या ठिकाणी जे तालुकाध्यक्ष नियुक्त झाले ते सर्व तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीचे सन्माननीय सदस्य. आपल्याला वास्तविकामध्ये आपले सन्माननीय उप प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख यांनी चंद्रपूरला तीन मे आणि चार मेच्या अधिवेशन अधिवेशनाबाबत माहिती दिली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे ते अधिवेशन होणार आहे, परंतु भद्रावतीमध्ये अधिवेशन होत होत आहे, परंतु त्या अधिवेशनाच्या निमित्ताने भद्रावती आणि चंद्रपूर या सभोवताल जे प्रेक्षणीय स्थळे आहेत, तिथे चंद्रपूरला भुयारात का कालीमातेचं मंदिर आहे, तिथे आपल्याला बा सन्माननीय आपले जे पूर्ण जागतिक त्यांचा आम्ही एक आदर्श घेतला जातो बा बाबाजी बाबा आमटेजी आणि अन्य अजून भरपूर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभोवताल आपल्याला पाहण्याचं प्रेक्षणीय स्थळ आहे. तर या सर्वांचा त्या अधिवेशनात आपण आल्यानंतर तो आपल्या सर्वांना.